शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. राज्यातील शेतकऱ्यांना एक खुशखबर आलेली आहे. 30 ऑक्टोबर 2025 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे येत्या 30 जून 2026, म्हणजे पुढील वर्षीच्या 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यासाठी त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. म्हणजेच ही कर्जमाफी देण्याच्या अगोदर त्यांनी एक उच्च अधिकार समिती गठीत केलेली आहे. ती उच्च अधिकार समिती त्यांचा अहवाल या शासन दरबारी सादर करेल. पुढील 6 महिन्यात यावर अभ्यास होईल आणि त्यानंतर 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफी द्यायची आहे ती कर्जमाफी दिली जाईल, अशी माहिती प्रसारमाध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. आणि त्या संदर्भातील हा जो GR आहे तो उच्च अधिकार समिती गठीत करण्यासंदर्भातला GR त्यांनी प्रकट केलेला आहे. त्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकतात की हा GR जो महाराष्ट्र शासनाचा सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागांतर्गत 30 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. जे काय राज्यात शेती करणारे जे काय आपले शेतकरी बांधव आहेत ते कर्जाच्या थकीत विळख्यात सापडलेले आहेत. त्यांना दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी शासनाच्या शिफारसी करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला हा GR Maharashtra शासनाने निर्गमित केलेला आहे. आपण पाहू शकता, शासन निर्णय जो झालेला आहे त्या शासन निर्णयात त्यांनी थेट सांगितलेलं आहे की शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी थकीत कर्जाच्या विळख्यातून जे काय डेप्ट आहे, डेप्ट ट्रॅप आहे, त्याला कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन म्हणजे अल्पकालीन छोट्या काळासाठी आणि दीर्घकालीन म्हणजे मोठ्या काळासाठी जे काय उपाययोजना करण्याच्या आहेत त्याचा अभ्यासपूर्ण शिफारसी सादर करण्यासाठी जे काय श्री प्रवीण परदेशी आहेत, जे माननीय मुख्यमंत्री साहेबाचे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत, यांच्या कार्यकारी अधिकारी तसेच ते कार्यकारी अधिकारी आहेत मित्रा या संस्थेचे, यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्च अधिकार समिती गठीत केलेली आहे. या समितीमध्ये आपण पाहू शकता खालील लोक आहेत. या समितीमध्ये म्हणजेच कर्जमाफी करण्याच्या समितीमध्ये जे काही लोक आहेत त्यांची माहिती आपण पाहूयात. या कर्जमाफी समितीमध्ये आपण पाहू शकता टोटल 9 लोक आहेत. यामध्ये सर्वप्रथम आपल्या राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्री साहेबाचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी, तसेच ते मित्रा याचेही ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. मित्रा आपली एक संघ ही आहे, संस्था आहे जी महाराष्ट्राच्या विकास कामाशी संदर्भित आहे. त्याचे अध्यक्ष प्रवीण परदेशी, अप्पर प्रमुख सचिव महसूल हे पण सदस्य आहेत. अप्पर आपण पाहू शकता.
डिटेल माहिती आपण ह्या समितीविषयी पाहूया. या बॉक्समध्ये आपण करूयात. अप्पर मुख्य सचिव महसूल हे सदस्य आहेत. अप्पर मुख्य सचिव वित्त सदस्य आहेत. अप्पर मुख्य सचिव कृषी हे सदस्य आहेत. प्रधान सचिव सहकार व पणन हे सदस्य आहेत. अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई हे सदस्य आहेत. अध्यक्ष व कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र यांनी नियुक्त केलेले प्रतिनिधी हे सदस्य आहेत. संचालक व माहिती तंत्रज्ञान सदस्य आहेत. सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे हे सचिव आहेत. अशा प्रकारे ही 9 जणांची जी काही समिती आहे महाराष्ट्र शासनाने गठीत केलेली आहे कर्ज माफ करण्याच्या संदर्भात, ही पुढील 6 महिन्यात त्यांचा अभ्यास करतील आणि पुढील 6 महिन्यात अभ्यास करून जे काही थकीत कर्ज आहे त्यांना विळख्यातून काढण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्यासाठी 6 महिन्यात अहवाल शासन दरबारी सादर करतील आणि हा अहवाल सादर झाल्यानंतर पुढील 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीच्या संदर्भात हा निर्णय होईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. आपण समाज माध्यमांमध्ये पाहिलं असेल. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाची नवीन नवीन GR, नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती शेअर करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.